नमस्कार, मी डॉक्टर सुप्रिया सराटे आपल्या सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करते. मार्गशीर्ष महिन्यातील कृष्ण पक्षातील एकादशीला सफला एकादशी म्हणतात. मित्रमैत्रिणींनो, सफला एकादशीचे काय आहे महात्म्य, काय आहे त्यामागील कथा, जाणून घेऊया या व्हिडिओमधून. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. भगवान श्रीकृष्ण धर्मराजाला म्हणाले, हे धर्मराजा, आता तुला मी सफला एकादशीचे महात्म्य सांगतो, ते ऐक. पूर्वी चंपावती नगरीमध्ये माहिष्मंत नावाचा एक राजा राज्य करीत होता. त्याला 4 पुत्र होते. त्यात लुंपक नावाचा सर्वात मोठा मुलगा अत्यंत दुराचारी होता आणि कृतघ्न होता. तो संत सज्जनांची निंदा करत असे, हरिकथेला तुच्छ लेखत, कर्मभ्रष्ट दुर्जनांच्या संगतीत काळ घालवत असे. स्वतःच्या हिताकरता चांगल्या चांगल्या लोकांशी कलागती करीत. राजपुत्र या नात्याने त्यांना धाक दाखवून त्रास देत असे, जुगार खेळत असे, मद्यपान करून धुंद होत असे, कुलवान परस्त्रियांकडे पापी नजरेने पाहत असे आणि जबरदस्तीने भ्रष्टही करत असे. बहुतेक काळ वेश्येच्या घरी घालवत असे. तिचे मन संतुष्ट ठेवण्याकरता घरातील द्रव्य आणि तेही चोरून तिला नेऊन देत असे. माहिष्मंत राजाला आपल्या पुत्राच्या दुराचरणाबद्दल अत्यंत वाईट वाटत असे. अशा रीतीने त्याचा त्या चंपावतीतील नागरिकांना अत्यंत त्रास होऊ लागला. तेव्हा त्यांनी त्याच्या पित्याकडे अर्थात माहिष्मंत राजाकडे त्याच्या दुर्वर्तनाबद्दल तक्रारी केल्या आणि सांगितले की, हे राजा, तुझा मुलगा अत्यंत दुर्वर्तनी झाला आहे. त्याच्या दुर्वर्तनापासून आम्हाला अत्यंत त्रास होतो. तेव्हा त्याचा बंदोबस्त तरी कर, नाहीतर आम्हाला चंपावती नगरीतून सोडून जाण्यास सांग. नागरिकांचे हे भाषण ऐकून राजाने, मी त्याचा बंदोबस्त करतो, तुम्ही निर्भय राहा, इतपर त्याच्यापासून तुम्हाला कोणताही त्रास होणार नाही, असे सांगून त्यांना निरोप दिला. नागरिक निघून गेल्यावर राजाने पुष्कळ विचार करून शेवटी असे ठरवले की प्रजेचे पालन करून प्रजेला सौख्य देणे हेच राजाचे मुख्य आणि पहिले कर्तव्य आहे. तेव्हा या दृष्टीने मला माझ्या मुलाच्या त्रासापासून प्रजेला होणाऱ्या दुःखाचे निवारण केले पाहिजे. या कामात मुलावर जरी कोणताही घोर प्रसंग आला तरीही माघार घेता येणार नाही किंवा घेऊन चालणार नाही, असा निश्चय करून राजाने आपल्या मुलाला नगराबाहेर हाकलून दिले. तेव्हा त्या नगरीतच काय पण त्या नगरीच्या आसपास सुद्धा त्याला कोणीही आश्रय दिला नाही.
तेव्हा तो भटकत भटकत घोर अशा एका अरण्यात शिरला. एका अश्वत्थ वृक्षाखाली एक मोडकी तोडकी झोपडी होती. त्यात तो राहू लागला. खावयास धान्य मिळत नसल्यामुळे हिंसा करून मांसभक्षण करू लागला. थोड्याच दिवसात त्याची सर्व वस्त्रे प्रावरणे फाटून गेली. अशा रीतीने बराच काळ गेल्यानंतर त्याला दारिद्र्य आणि सत्ताहीनतेची जाणीव त्रास देऊ लागली. तेव्हा त्याने त्या चंपावती नगरीतील लोकांचा सूड घेण्याचा निर्णय घेतला. त्या अरण्यातील क्रूर दुष्ट अशा रानटी लोकांच्या साहाय्याने प्रयत्नाला सुरुवात केली, पण त्या प्रयत्नांना यश काही मिळत नव्हते. चंपावतीतील नागरिकांना व स्त्रियांना लुटण्याची व त्यांची घरेदारे जाळून विध्वंस करण्याची त्याची दुष्ट आशा अपुरी राहिल्यामुळे खिन्नतेतच दिवस कंठू लागला. तोच सफला एकादशीचा दिवस जवळ आला. सफला एकादशी ही मार्गशीर्ष महिन्यात येते. मार्गशीर्ष मास हा अत्यंत थंडीचा काळ असतो आणि त्यावेळी अत्यंत कडाक्याची थंडी पडली होती. दशमीच्या दिवशी रात्री त्या थंडीमुळे त्याला अत्यंत त्रास होऊ लागला. अगोदरच अरण्य, त्यातून ती मोडकी तोडकी झोपडी, फाटकी वस्त्रे, या त्याच्या स्थितीत त्याला त्या कडाक्याच्या थंडीपासून स्वतःचा बचाव करता येईना. झोपडीच्या बाहेर कुडकुडत पडला. दात वाजू लागले. तेव्हा विस्तव करून थंडीचे निवारण करावे असे त्याच्या मनात आले. पण विस्तव करायला त्याच्याजवळ साधने नव्हती. ही साधने त्या अरण्यातील लोकांपासून जमा करावी असा विचार करून तो उठू लागला. तो त्याला जागचे उठवेना. तेव्हा दुःखाने, हे परमेश्वरा, मजवर हा कोण घोर प्रसंग आणिलास, असे म्हणून देवाला दोष देऊ लागला. मनुष्याने आपल्या दुःखद स्थितीबद्दल देवाला दोष देणे हे अत्यंत चुकीचे आहे, कारण ती दुःखद स्थिती आपल्या दुष्कर्मामुळेच उत्पन्न झालेली असते. जे पेरावे तेच उगवते. हा सृष्टीदेवतेचा न्याय आहे. असो. पुढे त्या थंडीच्या कडाक्यामुळे त्याच्या जिभेची बोबडी वळली, हात पाय ताटले आणि शेवटी बेशुद्ध होऊन पडला. दशमीची रात्र संपून सफला एकादशीचा दिवस उगवला, तरीही सावध होईना. सूर्य मध्यान्ही आला तेव्हा उन्हाचा तडाखा बसून थोडासा सावध झाला, उठून बसला. क्षुधेने पीडित झाला, पण खावयास जवळ काहीही नव्हते. तेव्हा हरिण, डुक्कर यासारख्या कोणत्या तरी प्राण्याचा वध करून त्याचे मांस भक्षण करावे असा त्याने विचार केला आणि लगेच आपले धनुष्यबाण घेऊन चालू लागला. पण त्याला चालवेना. अशक्तपणामुळे पायात अडखळून क्षणाक्षणाला पडत असे. क्षुधेने व तृष्णेने व्याकुळ होऊन पटकन एका वृक्षाखाली बसला.
त्या वृक्षावरील गळून खाली पडलेली फळे गोळा केली आणि त्यापैकी काही खाऊन क्षुधेचे थोडेसे शांतवन केले व जी उरली ती दुःखभारात त्रासाने कृष्णार्पण म्हणून तेथेच टाकली आणि हळूहळू आपल्या झोपडीकडे परत गेला. तो सूर्यास्त झाला. रात्री म्हणजे सफला एकादशीची रात्री. आदल्या दिवसाचे रात्रीप्रमाणे त्याला थंडीचा त्रास झाला. रात्रभर झोप आली नाही. जागरण झाले. जागेपणी त्याच्या मनात विविध विचार येऊ लागले. त्यात त्याच्या दुष्कर्माची आठवण होऊ लागली. तेव्हा त्याला पश्चाताप झाला. यापुढे त्याने सत्कर्मे करण्याचा निश्चय केला. श्रीकृष्ण म्हणाले, हे धर्मराजा, त्या दुराचारी लुंपकाला नकळत सफला एकादशीचे पुण्य घडले, त्यामुळे तो पुण्यवान झाला. मग भक्तिभावाने जे हे एकादशीचे व्रत करतील व महात्म्य ऐकतील ते खात्रीने पापातून मुक्त होतील, पुण्यवान होतीलच होतील. पुढे त्याच्या पित्याला आपला मुलगा पुण्यवान झाला आहे असे आकाशवाणीकडून कळले. तेव्हा त्याला घरी आणून राज्यावर बसविले आणि आपण तपश्चर्या करण्याकरता अरण्यात निघून गेला. त्याचप्रमाणे लुंपकही बहुत काळ राज्य करून सद्गतीला गेला. मित्रमैत्रिणींनो, मार्गशीर्ष महिन्यातील कृष्ण एकादशीला सफला एकादशी म्हणतात. हीच ती कथा आहे. आपल्याला ही कथा कशी वाटली आपल्या कमेंटद्वारे नक्की कळवा आणि आपल्याला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.